या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, अनुसूचित क्षेत्रातील सतरा संवर्गातील सरळ सेवेची पदे मानधन तत्वावर भरण्याबाबत. पहा, म्हणजे पेसा क्षेत्रातील जी सतरा संवर्गातील पदे आहेत ती मानधन तत्वावर भरण्याबाबतचा हा पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, प्रस्तावना आहे, अनुसूचित क्षेत्रातील सतरा संवर्गातील सरळ सेवेच्या पदासंदर्भात संदर्भाधीन अधिसूचनेनुसार विविध विभागामार्फत भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. सदर भरती प्रक्रियेनुसार अधिसूचित सतरा संवर्गातील पदांसाठी देण्यात आलेल्या जाहिरातीमध्ये पेसा क्षेत्रातील सहा हजार नऊशे एकतीस रिक्त पदांचा समावेश होता. सदर जाहिरातीनुसार सुरू झालेली भरती प्रक्रिया उमेदवार निवडीच्या अंतिम टप्प्यात येऊन पोहोचल्या होत्या. काही विभागाची निवड प्रक्रियेचा अंतिम निकाल जाहीर केला होता, तर काही विभागामार्फत निवड प्रक्रियेचा निकाल तयार झाला होता, परंतु जाहीर झाला नव्हता. सदर अधिसूचना माननीय सर्वोच्च न्यायालयात आव्हानित झाल्यामुळे ही भरती प्रक्रिया ज्या टप्प्यावर आहे त्याच टप्प्यावर थांबवण्याच्या सूचना शासनाच्या आदेशान्वये देण्यात आल्यामुळे ही भरती प्रक्रिया थांबवण्यात आली होती. अनुसूचित क्षेत्रातील सतरा संवर्गामध्ये तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, अंगणवाडी पर्यवेक्षिका, कृषी सहाय्यक, शिक्षक, आरोग्यसेवक, बहुउद्देशीय आरोग्यसेवक या संवर्गाचा समावेश असून या संवर्गातील कर्मचारी प्रामुख्याने गाम ग्राम पातळीवर कार्यरत असतात. अशा गाव पातळीवरील काम करणाऱ्या या संवर्गातील अंदाजे सहा हजार नऊशे एकतीस रिक्त पदांच्या पदभरतीची भरती प्रक्रिया निवडीच्या अंतिम टप्प्यावर थांबवण्यात आली होती. निवड अंतिम टप्प्यापर्यंत नेऊन भरती प्रक्रिया थांबवल्यामुळे ग्राम पातळीवरील अंदाजित सहा हजार नऊशे एकतीस पदे गेल्या वर्षापासून रिक्त राहिलेली आहेत. त्यामुळे अनुसूचित क्षेत्रातील म्हणजे पेसा क्षेत्रातील गावामधील आरोग्य, शिक्षण, अंगणवाडी तसेच प्राथमिक सुविधा व ग्रामीण विकास यांच्यावर विपरीत परिणाम झाला असून आदिवासी बहुल गावातील नागरिकांच्या मोठ्या प्रमाणावर अडचणींना सामोरे जावं लागत आहे. पहा, म्हणजे जे ग्राव ग्राम पातळीवरती म्हणजे गाव पातळीवरती पेसा क्षेत्रातील जे पद आहेत ते पद रिक्त राहिल्यामुळे त्या गावातील लोकांना या ठिकाणी अनेक अडचणींना सामोरं जावं लागत आहे. आणि या अडचणी दूर करण्यासाठी पहा आता तातडीने त्यामुळे या निर्माण झालेल्या अपवादात्मक परिस्थितीवर मात करण्यासाठी व आदिवासी बहुल पेसा क्षेत्रातील गावामध्ये प्राथमिक सुविधा तातडीने पुरवण्याकरता सदर कर्मचाऱ्यांच्या नेमणुका मानधन तत्वावर करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या अनुषंगाने शासन खालीलप्रमाणे निर्णय घेत आहे. पहा, आता शासन निर्णय काय झाला आहे, तर शासन निर्णय असा झाला आहे, अनुसूचित क्षेत्रात म्हणजे पेसा क्षेत्रात ग्राम पातळीवर काम करणाऱ्या सतरा संवर्गातील पदभरतीसाठी जाहिरातीद्वारे निवड प्रक्रिया राबवून निवड करण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली होती. त्यामुळे या प्रक्रियेमध्ये गुणवत्तेने पात्र ठरलेल्या उमेदवारावरून मधून मानधन तत्वावर नेमणुका करून ही रिक्त पदे तातडीने भरण्यात यावे. म्हणजे ही जी सतरा संवर्गातील जी पदं आहेत ते तातडीने भरण्यासंबंधीचे या ठिकाणी शासन निर्णय झालेला आहे. पेसा क्षेत्रातील पदे एका वर्षापासून रिक्त असल्याने सदर पदे तातडीने भरण्यासाठी याकरिता झालेल्या निवड प्रक्रियेद्वारे पात्र ठरलेल्या उमेदवारांची विशेष बाब म्हणून मानधन तत्वावरती नेमणूक करण्यात यावी. त्यानुसार अनुसूचित अनुसूचित क्षेत्रातील अधिसूचित सतरा संवर्गातील पदांकरता निवड प्रक्रियेद्वारे पात्र ठरलेल्या उमेदवारामधून विशेष बाब म्हणून मानधन तत्वावर नियुक्त करण्यास संवर्गनिहाय संबंधित प्रशासकीय विभागांना परवानगी देण्यात येत आहे. म्हणजे पहा, जे संबंधित विभाग आहेत, आरोग्य विभाग असेल, शिक्षण विभाग असेल, यांना या ठिकाणी परवानगी देण्यात आलेली आहे की मानधन तत्वावर तुम्ही या ठिकाणी उमेदवारांना निवडू शकता. तर सदरची परवानगी या एकाच प्रकार प्रकरणात देण्यात येत असून भविष्यात पूर्व उदाहरण म्हणून याचा उपयोग करता येणार नाही. पहा, म्हणजे ही जी निवड आहे ही एकाच प्रकरणात केलेली आहे, याचा पूर्वी पूर्व उदाहरण म्हणून वापर करता येणार नाही असं या ठिकाणी जी आरमध्ये स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे. मानसिक मानधन तत्वावर या उमेदवाराची नियुक्ती करताना त्या पदावर प्रथम नियुक्तीच्या वेळी मिळणाऱ्या एकत्रित पगारा इतक्या मानधनावर उमेदवारांची नियुक्ती पात्र उमेदवारांमधून संबंधित विभागाने करावी, अशा पद्धतीची देखील स्पष्ट सूचना या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. मानधन तत्वावर नेमणुकीचे आदेश देताना मासिक मानधनाची रक्कम आदेशामध्ये नमूद करावी. सदर रक्कम ही नियमित वेतन नसून मासिक मानधन आहे ही बाब स्पष्ट करण्यात येत असून विभागाने या संदर्भात आदेशामध्ये ही बाब नमूद करावी. पहा, म्हणजे या ठिकाणी हे जे वेतन आहे ते नियमित वेतन नसून मासिक मानधन तत्वानुसार या ठिकाणी दिलं जाणार आहे, याचे देखील या ठिकाणी काय केलेले आहे आदेशामध्ये नमूद करणं गरजेचं आहे. मानधन तत्वावर केलेल्या नेमणुका माननीय सर्वोच्च न्यायालयाने दाखल असलेल्या विशेष अनुज्ञा याचिका बावीस एकशे नऊ दोन हजार तेवीसच्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहून देण्यात येत आहेत, ही बाब आदेशात स्पष्टपणे नमूद करावी. पहा, म्हणजे या ठिकाणी त्या व्यक्तीला तुम्ही जे ज्या व्यक्तीची नेमणूक करणार आहेत त्याच्या आदेशामध्ये काय नमूद करायचं आहे ते देखील या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजेच जे आदिवासी क्षेत्रात आहेत, म्हणजे पेसा क्षेत्रामध्ये जे सहा हजार नऊशे एकतीस पदं रिक्त आहेत त्या रिक्त पदांना या ठिकाणी ती पदं भरण्याची मानधन तत्वावर पदं भरण्यासंबंधी हा शासन निर्णय या ठिकाणी झालेला आपल्याला दिसत आहे. असेच जे काही महत्त्वपूर्ण शासन निर्णय असतील किंवा वेगवेगळ्या योजना असतील, त्याचबरोबर जे काही शैक्षणिक व्हिडिओ असतील हे पाहण्यासाठी आपला जो चॅनल आहे V P N Educational Guru या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.